नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मजेतच असायला हवं. मी शुभांगी, Shubhangi's kattaवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी आज आले होते जळगाव जिल्ह्यामध्ये अंबळनेर येथे मंगळ ग्रह मंदिरामध्ये. तर बघू शकता, तर आल्या आल्या इथे स्वामींची मूर्ती बघू शकता. तर मला बाहेरून व्हिडिओ घेणं शक्य झाले नाही. तर ही एंट्री आहे, तर मंदिरामधील मुख्य एंट्री आहे. तर इथून मधी यायचं. तर इथे छोटासा तलाव केलेला आहे, तिथे पाय स्वच्छ करण्यासाठी. त्यानंतर इथे मॅट अंथरलेली आहे पाय कोरडे होण्यासाठी. तर बघू शकतात तुम्ही, मंदिराचा गाभारा खूपच सुंदर आहे. तर येथील हा वृक्ष बघू शकता किती मोठा आहे. या वृक्षाखाली आपल्या स्वामींची छोटेसे मंदिर आहे. तर पाहू शकतात, चला दर्शनाला. तर या अशा पद्धतीने बघा, इथे आल्यानंतर वेगळंच समाधान मिळतं. तुम्ही इथे येऊन गेलात का मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि आले नसेल तर नक्की या या ठिकाणी दर्शनाला. तर खूपच छान अनुभव येतो इथे. भारतामध्ये मंगळ ग्रह देवतेचे दोनच मंदिर आहे, तर एक उज्जैनमध्ये आणि दुसरे जळगाव जिल्हा अंबळनेरमध्ये. तर अंबळनेरमध्ये काळ्या पाषाणाची मूर्ती आहे आणि विश्वातील एकमेव धरणी मातेचं मूर्ती पण इथेच आहे. आणि त्यानंतर पंचमुखी मारुतीचं पण इथे मूर्ती आहे. तर बघू शकता तुम्ही इथे. आणि इथे एक छोटंसं उद्यान आहे. इथे बघू शकता विष्णू भगवान आणि लक्ष्मी मातेची मूर्ती आहे. आणि इथला कारंजा पण किती सुंदर आहे, खूप नयनरम्य दृश्य आहे, हे बघू शकतात तुम्ही. तर या अशा पद्धतीने इथे छोटासा कुंड आहे, तर इथे पाय धुण्यासाठी पाणी आहे, तर बघू शकता. आणि त्यानंतर पुढे आल्यानंतर मंदिराचा गाभारा तुम्ही पाहू शकता. चला तर मग इथे आल्यानंतर खूपच पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखं वाटलं मला तर, आणि खूपच छान. तर दर्शन घेऊ शकतात तुम्ही पण व्हिडिओच्या माध्यमातून. तर या अशा पद्धतीने खूपच छान. आणि धरणी मातेची इथे एकमेव विश्वातील मूर्ती आहे असेच सांगितले जाते. तर मग बाहेर आल्यानंतर तुम्ही इथे इथला व्ह्यू पाहू शकता. इथे पाणी पिण्याची पण छानच सोय आहे. तर टाकी आहे इथे आणि त्या टाकीच्या शकता. त्यानंतर माठ पण आहे, माठातलं पाणी पिऊ शकता. माठांच्या बाजूलाच विहीर आहे, तर मग त्या विहिरीतलंच पाणी येतं टाकीमध्ये, बहुतेक तेच येतंय वाटतं. तर मग इकडे आल्यानंतर इकडे बघू शकतात कालभैरवनाथ महाराजांचं मंदिर, तर किती छान आहे. तर आमच्या इकडे पण काळभैरवनाथांचं मंदिर जागृत आहे वडनेर भैरवला. तर तुम्ही कधी आले असाल तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि खूपच छान आहे ते वडनेर भैरवचं जागृत देवस्थान आहे. तर इकडे पहा, उद्यान आहे, इथे बसण्यासाठी सोय आहे. तर खूपच मनशांती लागते इथं आल्यानंतर. आपण जेव्हा स्वतः स्वतः अनुभवतो ना तेव्हाच ते फील येतं माणसाला. तर असं सांगून ते फील येत नाही. तर तुम्ही तिथे नक्की भेट द्या. तर मग पहा हा व्ह्यू या अशा पद्धतीने खूपच छान आहे. मला तर हे ठिकाण खूपच आवडलं. इथे कॅन्टीनची पण व्यवस्था आहे आणि भोजनाची पण सोय आहे. तर मग जेवणासाठी इथे गुळातली जिलेबी, डाळबाटी आणि उसळ आणि जिरा राईस दिला जातो. हे शुद्ध गावरान तुपातलं जेवण इथं बनवलं जातं. तर तो व्हिडिओ काही घेणं मला जमलं नाही. तर मग आपल्या स्वामींचं दर्शन घ्या. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.